मराठ्यांचे योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची चळवळ उभी केल्यानंतर महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांनी त्यांना जाहीर असा पाठिंबा दर्शविला आणि त्यामध्ये बार्शी तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं बार्शी या ठिकाणी जे काही साखळी उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे, त्या साखळी उपोषणाबद्दल मी तर खऱ्या अर्थानं बार्शी तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवाचे अभिनंदन करेल, कौतुक करेल. आणि खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यासारख्या सगळ्याच मराठ्यांनी हा लढा आपल्या हाती घेतल्यामुळे मनोज जरांगे पाटील नावाचा योद्धा कुठेतरी यशस्वी होताना आपल्याला दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर जसा आपण संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांनी विश्वास ठेवला, तोच विश्वास सार्थकी लावून प्रत्येक मराठ्यांच्या पदरात हक्काचं आरक्षण जरांगे पाटील दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हा शब्द जरांगे पाटील यांच्या वतीनं देतो. आणि आपल्या बार्शी तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं चालवण्यात येत असणाऱ्या साखळी उपोषणाची कल्पना पुनश्च एकदा आणि आपण करत असलेल्या कामाची कल्पना जरांगे पाटलापर्यंत नक्कीच मी पोहोचवेल, ही तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो आणि पुढील कार्यक्रमाकरता मी पुढे निघतो. जय शिवराय.